Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रविषयी माहिती आहे ती पाहणार आहोत. या नवरात्रमध्ये आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत, आपल्याला काय करायचं आहे, काय आपण करायचं टाळायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता चला आपण व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. नवरात्र ही आता जवळ आलेली आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण या नवरात्रीमध्ये जे आपण नियम आहेत ते पाळायचे आहेत, ते नियम नक्की कोणी पाळावे, तर हे नियम आहेत ते आपण घरातील सर्वांनी हे नियम आहेत ते अगदी कटाक्षाने हे नियम आहेत ते आपल्याला सर्वांना पाळायचे आहेत. फक्त जी व्यक्ती उपवास करते, घटस्थापना करते त्याच व्यक्तीने पाळावे असे नाही, तर घरातील प्रत्येक व्यक्तीने हे नियम आहेत ते पाळण्याचा आपल्याला शक्यतो करून प्रयत्न आहे तो करायचा आहे. कारण या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये देवी माता या नवरात्रामध्ये आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात आहे ती वास करत असते. देवीचं जे तत्व आहे ते 1000 पटीने जागृत झालेलं असतं या कालावधीमध्ये. त्यामुळे या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. काही चुका आहेत त्या आपल्याकडून होऊ नये, जेणेकरून आपल्याला आयुष्यात जी काही दुःखे संकट आहेत ते आपल्याला येणार नाहीत. त्यासाठी या नियमांचं आपल्याला पालन आहे ते जरूर आहे ते करायचं आहे, जेणेकरून या नवरात्रामध्ये सर्व काही व्यवस्थित आहे ते आपल्या हातून होईल आणि कोणतीही चूक होणार नाही. जरी आपण घटस्थापना करत नसो किंवा उपवासही आपण करत नसो तरीही या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट दुःख संपूर्ण वर्षभरामध्ये येऊ नये, त्यासाठी आपल्याला या नवरात्रीच्या दिवसामध्ये अतिशय महत्त्वाचे हे जे नियम आहेत ते आपल्याला आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी हे नियम आहेत ते पाळायचे आहेत. जेणेकरून या नवरात्रीमध्ये हे जर नियम जर पाळले तर आपल्याला या नवरात्रीचं जे फळ आहे तेही आपल्याला जरूर आहे ते मिळेल. आपल्या कुटुंबाभोवती देवीचे संरक्षण कवच निर्माण होण्यासाठी हे नियम आहेत ते आपल्याला पाळणं अतिशय गरजेचं आहे. आता आपण पाहूया की या वर्षी नवरात्र घटस्थापना ही कधी आहे व नवरात्रीचा कालावधी हा काय आहे, तर ही माहिती आहे ती आपण आता पाहूया. यावर्षी 2 तारखेला सर्व पितरी जी अमावस्या आहे ते अमावस्या आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी आपल्याला घटस्थापना आहे ती करायची आहे. या दिवशी नवरात्रीचा आहे तो पहिला दिवस आहे, म्हणजेच 3 तारखेपासून 11 तारखेपर्यंत नवरात्रीचा हा 9 दिवसाचा कालावधी आहे तो असणार आहे. आणि 12 तारखेला दसरा आहे आणि 12 तारखेला दसरा म्हणजेच विजयादशमी आहे, आपण त्याला विजयादशमी म्हणून ओळखतो. या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये देवीची जी 9 रूपं आहेत त्याची आपण पूजा करतो, उपासना करतो, घटस्थापना करतो.
या घटाची देवी स्वरूप आहे ते आपण पूजा करतो. त्याचबरोबर अखंड दिवा आहे तो ही आपण लावतो. आता आपण पाहूया की या कालावधीमध्ये म्हणजे नवरात्रीमध्ये आपल्याला कोणते नियम आहेत ते पाळायचे आहेत, तर ती माहिती आहे ती आता आपण घेऊया. प्रथम येते ती म्हणजे संपूर्ण घराची स्वच्छता. म्हणजे पहिला नियम आपल्याला हा आहे तो पाळायचा आहे, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच देवी वास करत असते. घरातील आपल्याला जाळं जळमाटे आहेत ती काढायची आहेत. त्याचबरोबर अंथरूण पांघरूण आहेत ती आपल्याला स्वच्छ आहेत ती धुवून घ्यायची आहेत. ज्या काही घरामध्ये जुन्या वस्तू असतील ज्याचा आपल्याला उपयोग होत नाही, ज्या टाकाऊ आहेत की त्या आपल्याला टाकून देणं गरजेचं असतं, त्याही आपण घरात ठेवलेल्या असतात. त्या वस्तू आहेत त्या आपल्याला आपल्या घरामधून ज्या आहेत त्या काढून टाकून द्यायचं आहे, कारण यामध्ये नकारात्मकता शक्ती ही जास्त प्रमाणात आहे ती समाविष्ट झालेली असते. त्यामुळे ह्या सर्व ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर सर्व स्वच्छता आहे ती आपल्याला करायची आहे. यानंतर जो दुसरा नियम आहे तो म्हणजे आपल्याला जर तुम्ही घट बसवणार असेल तर घटावरती आपण देवीचा टाक आहे तो आपण त्या घटावरती आहे तो घटी बसवतो. तर काही जण काय करतात की सर्व देवच आहेत ते घटी बसवतात. म्हणजे असं करतात की जो घट आहे त्यावरती देवीचा टाकाबरोबर इतर देवही ठेवले जातात, पण आपल्याला असं करायचं नाही, कारण या नवरात्रीमध्ये फक्त देवीची आपण देवीचा घट आहे तो स्थापन करतो आणि त्या घटाची आहे ती पूजा करतो आणि देवीलाच फक्त आहे ते आपण घटी बसवलं जातं, इतर देवांना घटी बसवायचं नाही, कारण आपल्याला इतर देवांची पूजा आहे ती या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आहे ती आपल्याला करायची असते. बरेच जण असं करतात की नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये जे आपले देवघरातील इतर जे देव आहेत, गणपती, त्याचबरोबर खंडोबाचं टाक असेल, अन्नपूर्णा, बालकृष्ण, भगवान शिवशंकरांची पिंड, अशा ज्या आपल्या इतर ज्या देवी देवता आहेत आपल्या ज्या देवघरातील त्यांची आपण पूजा आहे ती करत नाही. तर असं करायचं नाही. या इतर देव आहेत ते घटी बसलेल्या नसतात, त्याच्यामुळे या सर्व देवांची या 9 दिवसामध्ये आपण जशी नित्यनियमाने पूजा करतो तशी आपल्याला नित्यनियमाने पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. आता काही जणांना असा प्रश्न पडेल की आता गणपतीची स्थापना आपण घटस्थापना करताना तिथे शेजारी करतो, मग गणपतीची पूजा आपण नित्यनियमाने कशी करायची? तर आता आपण पाहूया की ज्यावेळेस घटस्थापना करणार आहोत त्यावेळेस घटाच्या तिथं आपल्याला गणपतीची जी आपल्या देवघरातील जी मूळ मूर्ती आहे त्याची स्थापना न करता घटाच्या तिथे आपल्याला एक सुपारी स्वरूप गणपती घ्यायचा आहे आणि त्या सुपारीची गणपती म्हणून स्थापना आहे ती करायची आहे, जेणेकरून या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण आपल्या देवघरामध्ये जो गणपतीची जी मूळ मूर्ती आहे त्याची आपण सेवा आहे ती पूजा आहे ती करू शकतो. तर आपण असं आहे ते करायचं आहे. याचबरोबर आपण अजून काय करायचं आहे तर याबरोबर आपण या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना आहे ते आपल्याला जरूर करायची आहे. देवी स्वरूप म्हणून या कलशाची स्थापना आहे ते आपल्याला करायची आहे. आता बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडतो की घटस्थापना आमचे सासू सासरे करतात तर आम्ही पण करावा का, केला तर चालतो का? घटस्थापना ही आपण एकत्र कुटुंबात एकाच ठिकाणी आहे ती केली जाते. म्हणजे सासू सासरे, त्यांची मुले, सुना हे झालं एक संपूर्ण एक कुटुंब. जर तुम्ही शहरात राहत असाल तर तुमचे सासू सासरे त्यांच्या कुलदेवीचे टाक आहेत ते त्यांच्याकडे असतील, ते घट बसवत असतील तर तुम्ही घट आहे तो बसवायचा नाही, घटाची स्थापना आहे ती करायची नाही. आणि ते जर बसवत नसतील आणि तुमच्याकडे जर आपल्या जर देवीचा जर टाक जर असेल तर तुम्ही ही घटस्थापना आहे ती करू शकता, कारण एका घरामध्ये एकच घटस्थापना आहे ती केली जाते. जरी तुमच्या सासू सासऱ्यांनी घटस्थापना केली असली तरी तुम्ही उपवासही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही अखंड ज्योत आहे तेही लावू शकता. पण दुर्गा सप्तशती या पाठाचं जे वाचन आहे किंवा इतर ज्या सर्व सेवा आहेत ते सर्व काही तुम्ही करू शकता. ते सर्व जरी केलं तरी चालतं. आता बघा, काही जणांच्याकडे घट बसवण्याची प्रथाही नसते, तरीही आपण अखंड ज्योतही लावून आहे ती जी देवी आहे आपल्या देवी माताची जी कुलदेवी आहे तिची जी सेवा आहे या नवरात्रामध्ये आहे ती नक्कीच आपण करू शकतो. पण तुमच्या सासू सासऱ्यांनी या अगोदर घटस्थापना केलेली नाही आणि तुमची जर घटस्थापना करण्याची जर इच्छा असेल आणि तुमच्याकडे जर देवीचा जर टाक जर असेल तर तुम्ही घटस्थापना करण्यासाठी सुरुवात आहे ती आपण या वर्षीपासून आहे ते करू शकतो. असं केलं तरीही चालतं, कारण ही कुलदेवीची आपल्या कुलस्वामिनीची सेवा आहे ती असते, त्यामुळे आपण घटस्थापना आहे ती करू शकतो. आता घटस्थापना करण्याच्या अगोदर आपल्या गावातील किंवा तुम्ही शहरात राहत असाल तर तिथे जर तुमच्या जवळपास देवीचं कुठे जरी मंदिर असेल तर त्या मंदिरात आपल्याला घटस्थापना करण्याच्या अगोदर जायचं आहे. देवीला आपण नारळ ओटी आहे ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर खडीसाखर ही आपल्याला ठेवायची आहे. तिला आपल्याला प्रार्थना करायची आहे की मी घट स्थापना आहे ती करत आहे, ती जी घटस्थापना मी करत आहे ती जी माझी सेवा आहे ती निर्विघ्नपणे पार पडू दे, माझ्याकडून ही सेवा आहे ती तू पूर्ण करून घे. अशा प्रकारे आपण जी देवी मातेला आहे ती प्रार्थना आहे ती करून घ्यायची आहे आणि नंतरच आपण आपल्या घरी येऊन घटस्थापना आहे ती आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने आपण करू शकतो. आता या नवरात्रीमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि अजून असे महत्त्वाचे नियम कोणते आहेत ते पाहूया की या नवरात्रीमध्ये अतिशय कटाक्षाने हा नियम आहे तो आपल्याला पाळायचा आहे, तो म्हणजे ब्रह्मचर्य आहे ते पाळायचं आहे. की आपल्याला ब्रह्मचर्य आहे हे या 9 दिवसात पाळायचंच आहे, काही जरी झालं तरी. म्हणजे काहींचं असं असतं की आपण मुलांसाठी काही आहेत ते प्रयत्न करत असतात, तर त्या अशा महिला म्हणू शकतात की आम्ही बाळासाठी आहेत ते प्रयत्न करत आहोत, तर मग आम्ही हे कसं टाळावं. तर हो, आपण जरी प्रयत्न करत असलो तर या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला हे जरूर आहे ते पाळायचं आहे, कारण देवी आहे ते सूक्ष्म स्वरूपात आहे, ते आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यामुळे हा नियम आहे तो आपल्याला जरूर आहे तो पाळायचाच आहे. या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या सेवा सर्व काही आहे ते आपल्या घरामध्ये चालू असणार आहे, त्यामुळे आपल्याला हा नियम पाळावाच लागणार आहे. या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आपले केस आहेत ते कापायचे नाहीत, नखे कापायचे नाहीत, दाढी करायची नाही. हे आपल्या घरातील पुरुष मंडळी आहेत त्यांना सांगायचं आहे की हे जे सर्व जी कामं आहेत ते आपल्याला घटस्थापना होण्याच्या अगोदर आहेत ती संपूर्ण आहे ती करून घ्यायची आहे. हे आपल्याला पाळायचं आहे की हे आपल्याला करायचं नाही. घरामध्ये या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये कसल्याही प्रकारचा वादविवाद आहे तो होऊन द्यायचा नाही. घरातील वातावरण आहे ते अतिशय शांत आणि प्रसन्न आहे ते ठेवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. घरामध्ये भांडण तंडण अजिबात होऊन द्यायचं नाही. हे आपण एकट्याने पाळणं शक्य नाही, कारण हे घरातील इतर सर्वांनाही आपल्याला सांगायचं आहे आणि इतर सर्वांनीही आपल्याला आपल्या कुलदेवीचा सेवा आहे ती करायची आहे आणि कुलदेवीचा वास आहे तो आपल्या घरामध्ये राहावा, तिचा कृपाआशीर्वाद आहे तो आपल्याला मिळावा, त्यासाठी सर्वांनी जरूर हा नियम आहे तो पाळावा, पाळण्याचा प्रयत्न आहे तो या 9 दिवसामध्ये करावा. शेवटी हे सर्व काही आपण आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, कुटुंबाच्या भल्यासाठीच आहे ते करत असतो. या 9 दिवसामध्ये उपवास हा 2 प्रकारे आहे तो आपण नवरात्राचा उपवास आहे तो केला जातो. संपूर्ण 9 दिवस धरून आहे तो उपवास आहे तो केला जातो. नाहीतर काही जण उठता बसता अशा पद्धतीनेही उपवास करतात, तोही केला तरी चालतो. पहिल्या माळेला आहे तो आपल्याला उपवास आहे तो धरायचा आहे आणि नंतर 8व्या किंवा 9व्या माळेला आहे तो आपल्याला उपवास धरायचा आहे आणि दसऱ्या दिवशी तो आहे तो आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता या 9 दिवसामध्ये उपवास करणं आपल्याला गरजेचंच आहे का? तर आपलं शरीर प्रकृती आहे ते आपल्याला नीट बघायचे आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचे जर त्रास जर शारीरिक जर होत असतील तर आपण उपवास आहे हा नाही केला तरी चालेल, फक्त सेवा केली तरीही चालू शकते. असं नाही की उपवास केला तरच या नवरात्राचं फळ मिळतं असं नसतं. शेवटी आपलं शरीर आहे ते अतिशय महत्त्वाचं असतं. शरीराने साथ देणंही अतिशय महत्त्वाचं असतं आणि आपण किती अंतःकरणापासून आणि किती मनापासून ही सेवा करतो याला अतिशय महत्त्व असतं. त्यामुळे आपण उपवास आपलं जर शरीर साथ देत नसेल तर आपण नाही केला तरीही चालू शकतो. या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे सर्वांनीच हा नियम पाळायचा आहे.
जरी नाही सर्वांना म्हणजे शक्य झालं तरी कमीत कमी जी व्यक्ती आहे ती घटस्थापना करते, जी व्यक्ती उपवास करते, हे नवरत्न जे करते त्या व्यक्तीने दुपारचं आहे ते झोपायचं नाही. हा नियम आहे तो आपल्याला जरूर आहे तो पाळायचा आहे. त्याचबरोबर घटस्थापना करून आपण आपलं घर आहे ते बंद करून आपल्याला कुठेही जायचं नाही. म्हणजे दिवसभर तुमचं काही काम असेल, काही कामानिमित्त आपण इकडे तिकडे जाऊ शकतो, पण आपण ज्यावेळेस रात्रीच्या वेळेस आपलं जे घट आहे तो आपल्याला सोडून म्हणजे आपला घट स्थापना केलेली आहे आणि घरामध्ये तसंच आहे आणि आपण घराला अगदी बंद करून कुलूप लावून आपण एक संपूर्ण रात्र बाहेर असं कुठं काही आपल्याला जाण्याची गरज पडली कामानिमित्त असं तसं तर आपण तर जायची गरज जर पडली तर आपण जायचं नाही. कमीत कमी एका व्यक्तीला तरी आपल्या घरामध्ये आहे ते ठेवण्याचा आहे तो आपल्याला प्रयत्न आहे तो करायचा आहे. कारण आपल्याला असं फक्त नुसता घटच सोडून आहे ते आपल्याला जायचं नाही. हा नियम आहे तो आपल्याला जरूर आहे तो या नवरात्रामध्ये पाळायचा आहे. आता अतिशय सर्वात महत्त्वाचा नियम हा म्हणजे मांसाहार. मांसाहार आहे तो आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना असते त्यामुळे आपण करत नाही. आता काहींच्या घरामध्ये घटस्थापना होत नाही तर त्यांनीही मांसाहार आहे तो आपल्या घरामध्ये करायचा नाही. आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीचा हा नवरात्रीचा हा जो उत्सव आहे, नवरात्रीचा हा जो काळ आहे, तर या नवरात्रामध्ये ती आहे ती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात असते. त्यामुळे आपण जरी घटस्थापना नसली, आपण सेवा जरी करत असलो तरी आपण आपल्या घरामध्ये मांसाहार आहे तो करायचा नाही. म्हणजे आपण तर नाहीच खाणार, पण आपल्या घरातील इतर असं कोणाला जर खायचं असेल तर त्यांनाही आपल्याला खाऊन द्यायचं नाही किंवा घरातून बाहेर जाऊनही कोणाला आहे ते म्हणजे सांगायचंच आहे की कोणी खायचंच नाही. या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये हा नियम आहे तो कडकडीत आपल्याला पाळायचाच आहे, तरच आपल्याला आपल्या घरामध्ये देवीचा जो वास आहे तो राहील आणि देवी आहे ते आपल्यावरती तिचा कृपा आशीर्वाद आहे तो नक्कीच आपल्यावरती राहील आणि तो आपल्याला आशीर्वाद आहे ती देईल. आता एखाद्याला जर मासिक धर्म जर आला तर काय करावं, घटस्थापना आपण ही कशी करावी, करायची की नाही ते आता पाहूया. मासिक धर्म जर आपल्याला जर घटस्थापनेच्या जर अगोदर जर आला तर काय करायचं, तर आपण आहे तो साईडला आहे तो आपल्याला बसायचा आहे आणि आपल्या घरामध्ये इतर जर कोणी जर असेल घटस्थापना करणार, एखादी स्त्री आपली म्हणजे जाऊ किंवा सासू कोणी असेल तर त्यांनी घटस्थापना आहे ती करायची आहे. नाहीतर आपल्या घरामध्ये असं कोणीच नसेल किंवा आपली मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडून करून घ्यायची आहे, नाहीतर तुमचे मिस्टर असतील त्यांच्याकडूनही आपण करून घेऊ शकतो किंवा तेही बाहेरगावी असतील असं जर असेल तर तुम्ही तुमच्या शेजाऱ्यांच्याकडून घटस्थापना करून आहे ती घेतली तरीही चालू शकते. त्यांच्याकडून आहे ते आपल्याला आपला जेवढा 2-3 दिवसाचा जो कालावधी आहे, 3-4 दिवसाचा, तोपर्यंत ती सेवा आहे ती त्यांच्याकडूनच आपल्याला आहे ती करून घ्यायची आहे. आणि आपण अशा पद्धतीने आहे ते नंतर आपलं ज्यावेळेस हा कालावधी होऊन जाईल त्यानंतर आपण स्वतः आहे ती सेवा आहे ती करायची आहे.
आता जर एखाद्याला मध्येच आता घटस्थापना केली आणि घटस्थापना झाल्यानंतर मध्येच आहे तर आला मासिक धर्म जर आला तर काय करावं? आता हे शेवटी नैसर्गिक आहे, ते कधीही म्हणजे हे होऊ शकतं, याला आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे जर असं मध्ये आलंच तर काय करायचं? तर आपण काय करायचं आहे की आपण आहे ते साईडला आहे ते बसायचं आहे आणि घरातील इतर सर्वांना आहे ती सेवा आहे ती या घटाची आहे ती आपल्याला करण्यासाठी सांगायची आहे. आणि नंतरच आपण आपले दिवस झाल्यानंतर आपण आहे ते सेवेला आहे ते सुरुवात आहे ती करायची आहे, असंही आपण करू शकतो. आता घटस्थापनेच्या अगोदर जर सूतक जर आलं तर काय करावं? तर आपल्याला सूतक आलं तर आपल्याला घटस्थापना आहे ती करायची नाही. आणि जर आपण घटस्थापना केल्यानंतर जर सूतक जर आलं तर आपण काय करावं? तर आपण जी घटस्थापना आहे त्याची आपण आपल्या घरातील आपण कोणीच आहे ती सेवा आहे ती करू शकत नाही. त्यामुळे आपले जे शेजारचे असतील त्यांच्याकडून आहे ते आपल्याला सेवा करून घ्यायची आहे. नाही आपल्याला शेजारच्यांच्याकडून करणं शक्य झालं तर ब्राह्मण आहे ते त्यांना आपण आहे ते शेवटच्या दिवशी आहे ते आपल्याला बोलवायचं आहे आणि ती घट आपल्याला आहे तो उचलायचा आहे आणि जी काही सेवा आहे ती आपल्याला त्यांच्याकडून आहे ती करून घ्यायची आहे. असंही आपण केलं तरीही चालू शकतो. आणि या कालावधीमध्ये आपण जरी सूतक असलं तरी आपण कोणत्या ग्रंथाला आहे ते हात आहे ते लावू शकत नाही, आपण सेवा करू शकत नाही. पण आपली सेवा करण्याची खूप इच्छा आहे, खूप आपल्याला अंतःकरणापासून वाटतं की हा एवढा 9 दिवसाचा कालावधी आहे, नवरात्री आहे आणि माझ्या हातून सेवा काहीच घडत नाही. तर आपण काय करायचं आहे की आजकाल मोबाईलवरती सर्व काही उपलब्ध आहे, त्यामुळे आपण यूट्यूबवरती आपल्याला जो काही ग्रंथ लावायचा आहे तो याचा आपण वाचन म्हणजे वाचन नाही करू शकत, पण आपण श्रवण आहे ते नक्कीच आहे ते आपण करू शकतो. हे जर आपले जे काय मंत्र आहेत हे सर्व काही आपण फक्त यूट्यूबवरती लावून द्यायचं आहे आणि आपण हे सर्व श्रवण आहे ते करायचं आहे. ते शब्द जरी आपल्या कानावरती पडले त्या शब्दांचा उच्चार आहे तो आपल्या घरामध्ये आहे तो प्रवाहित होईल. त्याच्यामुळे आपण अशा प्रकारे आहे ते जरूर आहे ते अशा पद्धतीने सेवा आहे ती करू शकतो. आता या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला कपडे, काळे कपडे आहेत ते आपल्याला घालायची नाहीत. म्हणजे काळी साडी, काळी ड्रेस, शर्ट अशा प्रकारची जी काही काळी असतील ते आपल्याला काळ्या रंगाची जी कपडे आहेत, पॅन्ट असो, असे कोणत्याही प्रकारचे काळा म्हणजे थोडक्यात काळा आपल्याला वर्ज्यच करायचा आहे. काळा आपल्याला या 9 दिवसात घालायचं नाही. महिलांनी सेवा करताना साडी आहे ती घालायची आहे, साडी घालूनच आहे ती सेवा आहे ती करायची आहे. ग्रंथाचं वाचन असू द्या, घटाची सेवा असू द्या, कारण आपण आपली संस्कृती आहे ती आपणच आपली जपायची असते. शेवटी असं नसतं की आपण ड्रेस घातला म्हणजेच आपल्याला देवी प्रसन्न होईल किंवा देवी आपल्याला आशीर्वाद देईल असं म्हणजे असं ड्रेस जर घालून केला तर होणार नाही असं नाही. आपण साडी घातली तरच होईल असं नसतं. शेवटी आपण आपली संस्कृती आपणही जपायची असते आणि आपल्या मुलांनाही ती संस्कृती आहे ती आपण त्यांनाही जपायला लावायचं असतं, म्हणून आपण हे करायचं असतं.
या काळामध्ये लेदरची चप्पल, वॉलेट, पर्स, बेल्ट हे आहे ते घालायचं नाही. लेदर हे जनावरांच्या कातडीपासून बनवलेलं असतं, त्यामुळे आपण याचा वापर आहे तो आपल्याला करायचा नाही. त्याचबरोबर या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला कोणालाही उसने पैसे आहेत ते द्यायचे नाहीत, कारण की या दिवसात देवीचा वास असतो आपल्या घरामध्ये, त्यामुळे लक्ष्मी आहे ते आपल्याला कोणाला द्यायची नाही. पण एखाद्याला अतिशय गरजच असेल की त्याला देणं आपल्याला गरजेचंच आहे, तर कमीत कमी आपण संध्याकाळचे म्हणजेच प्रदोष काळामध्ये आपल्याला ही लक्ष्मी येण्याची जी वेळ असते या वेळेस आपल्याला ही जे पैसे आहेत ते आपल्याला द्यायचे नाहीत. तुम्ही दिवसभरामध्ये सकाळचंही असं पैसे दिलं तरीही चालू शकतो. अतिशय त्याला गरज असेल तरच आपण देण्याचा प्रयत्न आहे ते करायचा, अन्यथा नाही दिलं तरी चालतील. आता या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये एखादी सुवासिनी किंवा कुमारिका जर आपल्या घरी आली तर आपण त्यांना हळदी कुंकू आहे ते जरूर लावायचं आहे, पाणी प्यायला द्यायचं आहे किंवा काहीतरी खायला आपल्याला फळ देऊ शकता, साखर देऊ शकता किंवा चहा कॉफी आपण त्यांना काही आहे ते आपण द्यायचं आहे. हे आपल्याला जरूर करायचं आहे, कारण सवासणी व कुमारिका हे देवीचं रूप आहे ते मानलं जातं, म्हणून या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला हे जरूर आहे ते करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला या 9 दिवसामध्ये या सर्व नियमांचं पालन आहे ते आपल्याला करायचं आहे. शेवटी गाव बदलले, शहर बदलले, राज्य बदललं की ह्या सर्व ज्या प्रथा आहेत त्या सर्व काही बदलल्या जातात वेगवेगळ्या ठिकाणानुसार. त्यामुळे आपण आपल्याकडे जशा प्रकारच्या प्रथा असतील, पद्धती असतील त्यानुसार नियम आहेत ते पाळण्याचा प्रयत्न आहे तो नक्कीच आहे तो करायचा आहे. पण हे नियम आहेत ते जरूर आहेत ते पाळावे, कारण नवरात्रीमध्ये आपण हे जर संपूर्ण नियम जर पाळले तर आपल्या या नवरात्रीमध्ये आपल्याला जे नवरात्रीचं जे संपूर्ण फळ आहे ते नक्कीच आपल्याला ते मिळेल. तर म्हणून आपण हे नियमांचं पालन करण्याचा आहे तो प्रयत्न करावा. व्हिडिओ हा खूप मोठा झालेला आहे, माहिती तेवढी महत्त्वाची होते म्हणून. श्री स्वामी समर्थ.